राजू दादांना एक विनंती आहे की एक गोविंदा जी मातोश्री गोविंदा पथकाची आहे, या महिला गोविंदासाठी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. वसारगावचं गोविंदा पथक, सहा थरांचा हा मनोरा त्यांनी अत्यंत सुसंघटितपणे सादर केलेला आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या पथकासाठी. खूप सारं कौतुक या गोविंदाचं, जे शेवटच्या सहाव्या थरापर्यंत अगदी न डगमगता आपलं कौशल्य या ठिकाणी पणाला लावून आपलं सादरीकरण करतायत.
आ- आई गावदेवी गोविंद पथक खरवई आहे का इथे?
दादांच्या हस्ते मातोश्री गुंजाई गोविंद पथक यांचा जी गोविंदा आहे, छोटी गोविंदा, तिचा या ठिकाणी सन्मान आपल्या दादांच्या हस्ते होतोय.
आई गो- गावदेवी गोविंद पथक खरवई आहे ना? आई गावदेवी गोविंद पथक खरवई, खरवई हाल नाही, खरवई.